चला ना पटकन, चला ना पटकन. आमची तयारी झाली कृष्णाष्टमीची. तुम्ही केव्हा येतात? दीदी चल ना पटकन, आवर ना. मम्मा आवरतच नाहीये, तू पण खाऊ खातीये. चला ना पटकन, केव्हा जायचंय गोकुळाष्टमीला? मम्मी चल ना लवकर. पप्पा चला पटपटा. चल आपण दोघी मिळून जाऊयात. नेतच नाहीये बाबा, काय करायचं? आवरा ना पटापटा. चला चला पटापटा पटा. मी तर व्हाईट कलरचा शर्ट घातलाय, कसा दिसतोय आम्ही दोघी जणी? छान ना? हा बघा माझ्या याच्यावरती अशा कृष्ण आहे. तुझ्या याच्यावरती तर छोटासा कृष्ण आहे. माझं तर पिवळा शर्ट आहे बाई. तुझा तर पांढरा शर्ट आहे. हो, माझ्या पिवळा शर्ट आणि तुझा पांढरा शर्ट छान दिसतो बाई आपण तर. चला बरं पटापटा जाऊयात आपण दहीहंडी फोडायला. चल ग पटपट, आवरलं का तुझं? चला ना, आम्ही दोघी तर तयार आहोत. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.